युवा प्रशासनाने बेरोज या ठिकाणी आज मोर्चा काढलेला आहे आपण पाहू शकतो की भव्य ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे स्वराज्य भवन ते जिल्हाधिकारी कार्यामध्ये मोर्चा काढण्यात आला आहे त्या विविध मागण्या की आम्हाला आता तरी मामाने आणि भाच्या न्याय द्यावा पण लाडका भाऊ म्हणजे लाडका भाऊ आणि बहिणी या ठिकाणी आता बेरोजगार झालेल्या आहेत त्यांना कुठेतरी न्याय मिळेल काय मागणी मोर्चा काढलेला सोबत तिथून आंदोलन करताय मला सांगाल की तुम्ही मोर्चा काढेल मागणी काय काय सांगाल बघा अकरा महिन्या चालू होती या आश्वासन करते सरकार हे आपण आश्वासन करते सरकारना आज मागणी करायला आलो की एकदा तुम्ही आम्हाला रोजगार दिला होता मग रोजगार काढून घेण्याची ही कोणती पद्धत आहे कारण गेले तुम्ही रोजगार देत असताना ज्या वेळेस की आधीचा काळ आपण बारा वर्षी आधीचा बघतो तर रोजगार दिला तर त्याला कायमस्वरूपी रोजगार म्हणत होते पण आता कॉन्ट्रॅक्ट बेस नाही तर प्रशिक्षण म्हणून तुम्ही आम्हाला जे अकरा महिने दिलेत हे कितपत योग्य आहे मी शासनाला विचारतो आज जर समजा त्या मोर्चेच्या माध्यमातून आम्ही मागण्या केल्या की आश्वासन दिलेलं आहे तो रोजगार तुम्ही द्यायला पाहिजे जर समजा हा रोजगार हे देत नसतील तर येत्या काळात तीव्र गतीचे आंदोलन करत तुमच्या ठाण्यातील एकनाथ मामा शिंदेच्या घरासमोर आंदोलन करण्याची तयारी ठेवतोय आहे तिथं होत नसेल तर आम्ही आमच्या जिल्ह्यात आत्मदनाचा इशारा देऊ पण त्याआधीच जर दिवाळीची भेट म्हणून आम्हाला एकनाथ शिंदे मामा असतील देवा मामा असतील यांनी जर आधीच आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर शंभर टक्के आम्ही त्यांचं स्वागत करू आधी पण दुधाभिषेक केला होता यावेळेस पण दुधाभिषेक करू आणि येणाऱ्या काळात त्यांना भगवतचं समताने निवडून देऊ अन्यथा जर त्यांनी ह्या गोष्टी केल्या नाहीत तर आम्ही काय युवाची ताकद असते हे सुद्धा दाखवून देऊ धन्यवाद आपल्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत मला सांगाल तुम्ही मोर्चा काढला सर आमची मागणी ही आहे की आम्हाला सरकारने अकरा महिने प्रशिक्षण म्हणून कामावरती लावलं होतं परंतु आता आमचं प्रशिक्षण हे संपलेलं आहे आणि आता आम्हाला रोजगार पाहिजे कारण की आता आम्ही बेरोजगार बसून करू तरी काय घरी आणि सरकारनी पूर्ण आता पत्र काढलेलं आहे की नवीन भरती करण्यात यावं हो। आमचंच वाकडं झालेलं आहे परंतु आता दुसऱ्या जणांचं पुन्हा तुम्ही वाकड करण्याच्या मागा लागले आम्ही अनेकदा आंदोलन केले अनेकदा मोर्चे काढले परंतु सरकारपर्यंत कानापर्यंत ही त्यांच्या गोष्ट जात नाहीये आणि आम्ही जे हे सगळे युवा प्रशिक्षणार्थी पूर्ण या महाराष्ट्रामध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार युवा प्रशिक्षणार्थी बेरोजगार तरुण हे सगळे भटकत आहेत त्यांना रोजगार मागत आहेत त्यांच्या दारामध्ये जा, जातो त्यांनी आम्हाला अशी आश्वासन दिली होती की ज्या ठिकाणी तुम्ही प्रशिक्षण पूर्ण ठिकाणी तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देण्यात येणार मग त्याच उद्देशानं आम्ही आता तुमच्या दारामध्ये येतो आणि तुम्ही पूर्ण करेल आम्हाला असं वाटतं की एकनाथ शिंदे मामाना तरी आमची अपेक्षा पूर्ण करा कारण की आम्हाला आश्वासनं दिले त्याच आश्वासनाला धरून आम्ही हे आंदोलन करीत आहोत आम्ही काही आतंकवादी नाही आहे आम्ही या रहिवासी आहोत आहोत मुली आणि आमचा हा रोजगार मागण्याचा हा आमचा हक्क आहे आम्ही एवढे मोठे शिक्षण घेतलेले लोक आहेत ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले मुलं आहेत सगळे हे हे घरी बसव हे हो, तुम्ही आता घरी बसवत आहात हो आणि तुम्हाला आम्ही निवडून दिलेलं आहे आता हे जे आमचे प्रशिक्षणार्थी आहेत सगळे एक लाख पंच्याहत्तर हजार झालेले आहेत त्यांच्या मागे दहा लाख दहा लाख हे

हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव